सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
खामगाव शेगाव मार्गावर काल सकाळी पाच वाजता जयपूर लांडे फाट्याजवळ भीषण अपघात झाला. या तिहेरी अपघातात पाच जणांचा घटनास्थळी मृत्यू झाला असून चोवीस जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी सात जणांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात येत आहे. खाजगी प्रवासी बस, एस टी बस आणि बोलेरो या तीन वाहनांमध्ये हा भीषण अपघात झाला आहे. प्राप्त माहितीनुसार काल सकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास भरधाव बोलेरो कार एस टी बसवर धडकली. त्यानंतर पाठीमागून येणारी लक्झरी प्रवासी बस अपघातग्रस्त वाहनांना धडकली. या तिहेरी अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झाला असून चोवीस गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना खामगाव येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्राप्त माहितीनुसार अपघातातील भरधाव बोलेरो शेगावकडून खामगावकडे जात होती. एस टी महामंडळाची बस पुण्याकडून परतवाड्याकडे जात होती. बोलेरो आणि एस टी महामंडळाच्या बसची समोरासमोर धडक झाली. त्यानंतर शेगावकडून येणारी लक्झरी बस या दोन वाहनांवर धडकली. या भीषण अपघातात तीनही वाहनांचा चुराडा झाला आहे. अपघातामध्ये खाजगी लक्झरी बसचा चालक आणि वाहक कॅबिनमध्ये तासाभरापासून अडकले होते. अखेर त्यांना बाहेर काढण्यात यश आले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.